तुमची दिवाळी दोन लाख रुपयाचे फटाके फोडून चांगली करताय आणि शेतकऱ्याची दिवाळी पाच हजारात चांगली होईल, तर थोडी थोडी वाटली पाहिजे लाज असेल तर, म्हणजे ते असली तर वाटन. दुसरी गोष्ट, अजूनही सोयाबीनचे खरेदी केंद्र सुरू केले नाही. पुऱ्या महाराष्ट्रात कुठंच नाही. एम पी सुरू झाले, बाजूनं एम पी सुरू झाले, छत्तीसगडमध्ये सुरू झाले, महाराष्ट्रात का नाही? मग केंद्रानं जर एम पी खरेदी केंद्र सुरू होते, न सुरू झाल्यामध्ये तीन हजारांना भावानं कमी भावानं सोयाबीन द्यायला लागून शेतकऱ्याला, काही कोणाला त्याची गंभीरता राहिली नाही. आमदार, खासदार, पालकमंत्री, कलेक्टर मस्त आयुष्य सुरू आहे. सुट्ट्या काढून पळाले सारे सगळे दिवाळीच्या. एका जिल्ह्यात खरेदी केंद्र सुरू न झाल्यामुळं पाचशे रुपये क्विंटल भावानं सोयाबीन विकावं लागतं, एवढी वाईट अवस्था आहे. कधी सुरू करणार आहे कापसाची खरेदी, कधी सुरू करणार आहे सोयाबीनची? पंजाबमध्ये पंजाबच्या शेतकरी तिथे नव्वद टक्के त्यांचा शेतीमाल खरेदी होतं हमी भावात, आमचं सहा टक्के होत नाही. आणि आम्ही म्हणून त्याच्यामुळं सांगतोय, दिवाळीच्या जास्तीत जास्त एकवीस बावीस पर्यंत जर खरेदी केंद्र सुरू केले नाही तर कलेक्टरच्या कार्यालयात नाही तर पालकमंत्र्याच्या कार्यालयात धिंगाणा केल्याशिवाय राहणार नाही. तोडून फोडून टाकू ते ऑफिस आम्ही, आणि त्यांच्या गाड्या फोडू पालकमंत्र्यांच्या. का खरेदी केंद्र सुरू करत नाही? तुमच्यामुळे किती मरतोय शेतकरी, तुमचे पैसे चालले राज्याचे, केंद्र पैसा आपला हिस्सा टाकतं आणि तुम्ही खरेदी करायची व्यवस्था केली नाही म्हणून आमच्या शेतकऱ्या मराचं असं. तीन हजार रुपये क्विंटलनं सोयाबीन कसं काय विकू शकतं, कसे पैसे भेटू शकतं त्याला? या सगळ्या शेतकऱ्याला मारण्याची व्यवस्था केली आहे. फक्त तलवार चालवली दिसत नाही, पण तलवारीपेक्षा धारदार शस्त्र सरकार चालवत आहे.
बरं, सरकारनं जी मदत जाहीर केलेली आहे, पॅकेज, ती तुटपुंजी आहे वाटत आहे का तुम्हाला?
म्हणजे तुटपुंजीपेक्षा बनवा बनवीची जास्त आहे. त्यात कसं आहे, एकदाच सांगायला पाहिजे होतं मी आम्ही आठच हजार देऊ शकतोय, पण बनवा बनवीची एवढी आहे, तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर करतं, दहा हजार कोटी तुम्ही रस्त्यासाठी खर्च करता, ते रेग्युलरच आहे. एम आर जी एस मधून तुम्ही किती खर्च करताय, पीक विम्यातून किती पैसे येत आहे, प्रत्यक्षात सहा सात हजार कोटीच्या वरती सरकार देत नाही आहे. तुम्ही सांगा, पंजाबच्या सरकारनं पन्नास हजार पर हेक्टरले दिले आणि साठ हजार कोटीची तरतूद बजेटमध्ये केली, स्वतःच्या बजेटमध्ये साठ हजार कोटीची, यांनी कितीची तरतूद केली? हा सगळा लबाड धंदा सुरू केलेला आहे. आणि मग शेतकऱ्याला मूर्खात काढत असाल फडणवीस साहेब, ते शिंदे साहेब असू दे का तुमचे अजित पवार असू दे, तुम्हाला भोगावं लागन, केसतोड फुटन तुमच्या ढुंगणाला.
गुलाबराव पाटील असं म्हणतात की देशात आणि राज्यात दाढीवाल्याचं राज्य सुरू आहे.
तर त्यांची कुठं पूर्ण दाढी आहे? त्याची दाढी वाटते का आहे म्हणून लावलेली दिसतं कुत्रीम.
देशात कुठं दाढी आहे रे?
मोदी साहेब
मोदी साहेबाला दाढी आहे. इथं कुठं तिथली तर दाढी खाली मागं पडली, बगर दाढीवाला जा इथं.
अहो, तुम्हाला दाढी आहे, भविष्यात तुमचं राहते.
आणि आमची दाढी त्याच्या दाढीसारखी नाही आहे. आमची दाढी कष्टाची आहे, मेहनतीची आहे, सामान्य माणसाच्या आवाजाची आहे. हे फक्त सत्तेसाठी आहे, सत्तेशिवाय यांना दुसरं काही समजत नाही.
अठ्ठावीस तारखेचा रोडमॅप कसा राहणार आहे, काय काय प्रमुख मागणी आहे?
आता आम्ही कर्जमाफी आहे, दिव्यांगाच्या मागण्या आहे, मेंढपाळांच्या आहे, मच्छीमारांच्या आहे, हमी भावाच्या संदर्भातली आहे. वीस टक्के बोनस देतो म्हणे देवा भाऊ, नरेंद्र भाऊ. सोयाबीनला सहा हजार देऊ म्हणे, बोलायलाच तयार नाही. कर्जमाफी योग्य वेळी आणि हमी भाव योग्य वेळी. म्हणजे आता पीक निघून निघाल्यानंतर हमी भाव देणार तुम्ही? हमी भावाच्या वीस टक्के बोनस देतो म्हणून सांगितलं होतं यांनी निवडणुकीत. वीस टक्के बोनस तर सोडा, पाचशेनं सोयाबीन विकावं लागतं. इतकी वाईट अवस्था आहे.
भाऊ, इकडे शेतकऱ्याचे प्रश्न सुरू असताना मध्यरात्रीतला घोळ चव्हाट्यावर आलाय. बुलढाण्याचे जिल्हाध्यक्ष विजयराजे शिंदे यांनी मध्यरात्रीतल्या घोळावरून पालकमंत्र्याकडे.